Two stars on the shoulder is better than thousand in the sky. खांद्यावर लावलेल्या दोन चांदण्या म्हणजे जे स्टार आहेत ते आकाशातील लाखो चांदण्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत. एक सैनिक म्हणून ज्यावेळेस देशाच्या सीमेवरती लढत असताना आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींसाठी कशा पद्धतीने बलिदान द्यायचं असतं, त्याच्यासाठी जय जवान आणि जय किसान. देशातील या दोन जर व्यक्तींनी जर नाइन्साफी केली तर हा देश खिळखिळा होईल. आणि म्हणून या देशाचा सैनिक जो सीमेवर लढतोय तो सैनिक या देशासाठी अभिमान असला पाहिजे आणि या देशातला शेतकरी जो बांधावरती काम करतोय तो या देशासाठी अभिमान आणि गौरव असला पाहिजे. आणि म्हणून या गोपूज नगरीमध्ये आजचा जो काही हा नयनरम्य सोहळा पार पडतोय, या सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही या समाजाला एक मेसेज देतोय की आज कितीही संकट आपल्या समाजावर येऊ द्या, कितीही आपल्यावर आक्रमण होऊ द्या, परंतु हा निष्ठावंत सैनिक जोपर्यंत सीमेवर लढतोय तो कुठल्याही जातीपातीचा नाहीये, तो कुठल्याही धर्माचा त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत नाहीये, तर तो एक भारतीय म्हणून या तिरंग्याचा सुरक्षा करण्यासाठी एक जवान म्हणून त्या सीमेवरती लढत असताना आज आम्हाला अरविंद डावरे साहेब आज गावामधले पहिले सुभेदार की ज्यांनी स्वतःच्या खांद्यावरती दोन स्टार लावलेले आहेत आणि ते स्टार घेऊन ते आज या गावातील नौजवानांना, येणाऱ्या पिढीला एक आदर्शवत काम करतील आणि आमच्यासारख्या इतरही शेतकरी कुटुंबातील गोरगरीब ग्रामीण जनतेला पुन्हा एकदा प्रोत्साहन देऊन या देशाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी सीमेवर जाण्याची प्रेरणा देतील, हा एवढा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.